भिडे पुलाच्या संदर्भामध्ये फार जुने पूल आहेत. मागं तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रामध्ये काही बाबतीमध्ये दुर्घटना घडल्यानंतर असं कळवण्यात आलेलं होतं प्रत्येक महानगरपालिकेला, पी डब्ल्यू डीला आणि सगळ्यांना की ज्यांच्या ज्यांच्या एरियामध्ये जे ब्रिजेस आहेत, मग पी डब्ल्यू डीच्या मालकीचे जे असतील ते पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं. जिथं कॉर्पोरेशन असेल तिथं कॉर्पोरेशनच्या कमिशनरांनी त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं. कारण आपल्याला माहिती आहे, हे आता ब्रिजेस इतके उंच केलेले आहेत की कितीही नदीला पाणी आलं तरी लोकांना कुठल्याच पाण्याचा त्रास होणार नाही. त्याबद्दलची काळजी हर्डीकर आणि त्यांच्या सगळ्या टीमनी घेतलेली आहे. आणि त्यावेळेस मी विचारलं, कारण परवा मागच्या ट्रिपला मी खडकवासल्याच्या खालचा ब्रिज आहे तिथून ते खालचे फोटो पण माझ्याकडे आहेत, त्याची जरा दुरावस्था झालेली आहे, तर तिथं काय आपण दुसरा पर्याय करू शकतो याबद्दलची चर्चा झाली. कारण तोही पूल फार महत्त्वाचा आहे, कारण तिकडं आपले खडकवासल्याची चौपाटी आहे, त्या चौपाटीला इकडनं नांदेड सिटीच्या ह्या बाजूने लोक जात असतात, तर तिथं त्यांना त्याचा प्लॅन एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे. ते म्हणले आम्हाला जलसंपदाची जागा लागेल. जलसंपदाच्या संदर्भात गुणालेंशी बोलणं झालेलं आहे, E D M K V D C, पण मला त्याच्याबद्दल विखे पाटील साहेबांशी पण बोलावं लागेल. मी ते त्यांच्याशी बोलणार आहे एकदा एक्झॅक्ट किती जागा लागते, कारण गव्हर्मेंटच्या एखाद्या कामाला म्हणजे नागरिकांचं काम म्हणजे सरकारीच काम असल्यासारखं आहे. त्या सार्वजनिक कामाला सरकारी कुठली जागा लागली तर अडचण येत नाही, खाजगी जागा असेल तर ॲक्वायर करण्याचा प्रश्न येतो.